नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. जगभरात 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस साजरा केला जातो. माणगाव तालुक्यात 15 डिसेंबर रोजी श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्थेच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधत कुंभी समाज हॉल येथे उत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवासाठी आवर्जून साईनाथ पवार, सदस्य, दिव्यांग सल्लागार समिती, मंत्रालय मुंबई, विपुल ढुमे, माणगाव तालुका नायब तहसीलदार, निवृत्ती बोराडे, पोलीस निरीक्षक माणगाव, मंगेश पाटील, जिल्हा दिव्यांग समीकरण अधिकारी, वर्षा म्हात्रे, महाराष्ट्र राज्य दिव्यांग विकास महामंडळ मर्यादित मुंबई अधिकारी, अलिबाग रशाद करदमे, रायगड जिल्हा मानवाधिकार अध्यक्ष, समाजसेविका आणि माणगाव तालुका महिला अध्यक्षा स्वर्णाताई जाधव तसेच इतर अनेक प्रतिष्ठित मान्यवर आणि दिव्यांग संस्थेचे कोर कमिटी संस्थापक अध्यक्ष इम्रान जाळगावकर, कोर कमिटी महिला अध्यक्षा पूजा लहाने, कोर कमिटी कार्यकारी अध्यक्ष सुहास गंभीर, अल्पसंख्याक माणगाव तालुका अध्यक्ष सजात गोडमे आणि समर्थ दिव्यांग कल्याणकारी संस्था बिरवाडी आदी उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष इम्रान जळगावकर कडून दिव्यांग गोरगरीब गरजू लोकांना धान्य किट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी समाजसेवक निलेश वागरेकडून भोजनाचे आणि समाजसेवक रवींद्र सूतकडून चहापाण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. सचिन पवार, kokanvarta news, Raigad.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.